Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. हृदयविकाराच्या रुग्णांसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता उपयुक्त हे तुम्हाला माहिती आहे का? विविध खाद्यपदार्थ तयार करण्यापासून मुलांना शिकवण्यापर्यंतच्या अनेक क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय उपयुक्त ठरत आहे. परंतु आता त्याचा उपयोग हृदयरोगाबाबत अचूक अंदाज वर्तवण्यासाठीही होत आहे. याबाबतचे संशोधन एडिनबर्ग विद्यापीठाने प्रसिद्ध केले आहे. ब्रिटनमधील संशोधकांनी कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित अल्गोरिदम विकसित केले आहे. त्यांच्या मदतीने डॉक्टरांना हृदयविकाराच्या झटक्याबाबत तात्काळ आणि अचूक माहिती मिळणार आहे. एडिनबर्ग विद्यापीठाच्या संशोधकांच्या म्हणण्यानुसार नवीन अल्गोरिदम हा हृदयाबाबतच्या सध्याच्या प्रचलित चाचण्यांच्या तुलनेत ब्याण्णव पूर्णांक सहा टक्के अचूकता आहे. तसेच हृदयविकाराचा झटका रोखण्यात सध्याच्या पद्धतीपेक्षा दुपटीने अधिक उपयुक्त आहे. संशोधकांच्या म्हणण्यानुसार कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीमुळे या नव्या पद्धतीमुळे संख्या कमी करण्याबरोबरच योग्य उपचारानंतर रुग्णांना लवकर घरी पाठवणे शक्य होणार आहे.
रुग्णालयातील हृदयविकाराच्या झटक्यानंतर छातीतील तीव्र वेदना होत असलेल्या रुग्णांवर तात्काळ आणि चांगले उपचार.
उपचार करणे शक्य होणार आहे. मित्रमैत्रिणींनो, जे काही नवनवीन संशोधन होत आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचावं ही इच्छा घेऊनच हे व्हिडिओ मी करत आहे. आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद.